तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 9000 पदांची जी पोलीस भरती निघणार आहे, अशा ज्या बातम्या येत आहेत त्या बातम्या खऱ्या आहेत की खोट्या आहेत, आणि त्या बातम्या जर खऱ्या असतील तर पोलीस भरती केव्हा निघणार आहे आणि खोट्या असतील तर त्यामागील तथ्य काय हे जाणून घेणार आहोत. बघा, आजचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला तर नक्कीच तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर होतील. ओके, आता तुम्ही लक्षात ठेवा, 9000 पदांची पोलीस भरती हा महाराष्ट्रामध्ये सध्या trending विषय आहे, सध्या चर्चेचा विषय विद्यार्थ्यांमध्ये आहे की 9000 पदांची पोलीस भरती निघणार आहे आणि ती 1-2 महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर मध्ये होणार आहे. आता एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की आताच लेटेस्ट मध्ये 17,500 पदांची पोलीस भरती झाली. ओके, ती होण्याआधी बघा 18,000 पदांची पोलीस भरती झाली होती. ती भरती झाली तेव्हा जे विद्यार्थी ट्रेनिंगला गेले होते ते आताच नुकतेच 2-3 दिवसापूर्वी आता घरी आले. आणि आता जे 17,500 पदांची पोलीस भरती झाली बघा, ती देखील कंप्लीट झालेली नाही. ती कंप्लीट झाली नाही म्हणजे काय, काही विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी आहेत, काहींचे लेखी पेपर बाकी आहेत आणि विद्यार्थी पास झाल्यानंतर मग ते ट्रेनिंगला जाणार. मग अशातच त्या बातम्या उठत आहे की 9000 पदांची पोलीस भरती निघणार आहे, खरंच ते शक्य आहे का? ओके, मी काही फॅक्ट्स बघा तुमच्या समोर ठेवतो. काही फॅक्ट्स म्हणजे काय, जे फॅक्ट्स तुम्हाला समजतील आणि त्यामधून तुम्हाला समजेल की खरंच 9000 पदांची पोलीस भरती निघू शकते का. ओके, आता एक गोष्ट महत्वाची आहे की सध्या सरकार trending मध्ये आहे. ओके, trending मध्ये म्हणजे काय, 1 ते 1.5 महिन्यावरती विधानसभा आलेली आहे. मग जर विधानसभा जवळ आली तर सरकार काहीही करू शकते. सरकार काहीही करू शकते म्हणजे काय, सरकार पोलीस भरती देखील काढू शकते. ओके, मग जरी काढली तरी लक्षात ठेवा, पोलीस भरती जरी काढली तरी फक्त तिचे फॉर्म सुटतील, पोलीस भरती होणं हे शक्य नाही. कारण की पोलीस भरती घेण्यासाठी खूप यंत्रणा त्यामागे लागते, खूप खर्च लागतो, बरोबर. मग जर तो खर्च पाहिजे, जर ती यंत्रणा पाहिजे तर बघा ही शक्यता फक्त जानेवारी आणि फेब्रुवारी मध्ये होऊ शकते. मग जर फॉर्म सुटले तर ते केव्हा सुटतील, तर लक्षात ठेवा 1 महिन्यानंतर विधानसभा आहे, फॉर्म सुटले तर ते आधीच सुटतील. आणि किती तुम्हाला कोणी म्हटलं की आता पोलीस भरती होणार आहे, आता ग्राउंड आहे, आता लेखी होणार, 1 महिने लेखी होणार, पण लक्षात ठेवा ते शक्य नाही. कारण की ते शक्य नाही यासाठी की आता जी 17,500 पदांची पोलीस भरती झालेली आहे तेच विद्यार्थी अजून आपल्या ट्रेनिंगला गेले नाही. ओके, मग जर ते ट्रेनिंगला गेलेच नाही तर तुमची शक्यता ही खूप कमी आहे की 9000 पदांची पोलीस भरती निघेल. लक्षात ठेवा, किती मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या किंवा किती कोणाच्या मिटिंग आल्या, जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत सर्व ज्या बातम्या निघत आहेत ते सर्व खोट्या आहेत. ओके, भरती 100% निघणार आहे, सर्वांना माहिती आहे की भरती एक दिवस निघणार आहे. मग ती जर निघली तर केव्हा निघेल, तर लक्षात ठेवा डिसेंबर, जानेवारी किंवा फेब्रुवारी या 3 महिन्यांपैकीच भरती निघेल. आणि निघली तर शक्यता 100% कन्फर्म आहे की जानेवारी आणि फेब्रुवारीमध्येच भरती निघेल. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, पोलीस भरतीच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कधीच एका वर्षामध्ये 2 भरती झाली नाही. ओके, आताच 3 महिन्यापूर्वी 17,500 पदांची भरती झाली होती, त्यातच आता मग लगेचच 3 महिन्यानंतर 9000 पदांची पोलीस भरती घेणं सरकारला शक्य नाही. ओके, मग काही विद्यार्थ्यांना डाऊट आहे, जे विद्यार्थी आताच 12वी पास आउट झाले किंवा असेही काही विद्यार्थी आहेत बघा ज्यांचं वय वाढत आहे किंवा आता जी लेटेस्ट भरती झाली त्याच्यामध्ये काहींचे 5 मार्क किंवा 10 मार्क आपली पोस्ट गेलेली आहे. ओके, पण त्या विद्यार्थ्यांना एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे, तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा, म्हणजे तुमचं जे कष्ट चालू आहे ते चालू ठेवा. म्हणजे जेव्हा केव्हा 2 किंवा 3 महिन्यांनी पोलीस भरती निघेल तेव्हा त्यावेळेस तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. आता जे 12वी पास आउट झालेले आत्ताचे जे मुलं आहेत ते लगेच पोलीस भरतीची तयारी केली, काही ते ग्राउंडवर आले देखील. मी काही लोकांना पाहिले की ते ग्राउंडची तयारी देखील करत आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला अजून बेसिकच माहित नाही, गणितामध्ये समीकरण कसे सोडवायचे किंवा बेरीज वजाबाकी कशी करायची हे देखील तुम्हाला माहित नाही आणि तुम्ही लगेच ग्राउंडवर आले. ओके, आधी तुम्ही स्वतःची तयारी करा की पोलीस भरतीमध्ये जाण्यासाठी काय काय आवश्यक आहे. एखादी चांगली अकॅडमी जॉईन करा, एकदम प्रॉपर तयारी करा आणि मग पोलीस भरतीसाठी तयार व्हा. डायरेक्टली फक्त फॉर्म भरायचा आणि पोलीस भरती द्यायची, बघा यामध्ये काही तथ्य नाही. ओके, मग तुम्हाला यामधून समजलं असेल की यावर्षी पोलीस भरती निघणं शक्य नाही आणि जरी निघली कन्फर्म तरी लक्षात ठेवा जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये पोलीस भरती होणार मध्ये होणार. त्यामुळे जी तुमची तयारी चालू आहे ती योग्य दिशेने चालू ठेवा. आणि जरी मध्ये JR आला किंवा पोलीस भरती निघणार असं काही बातम्या आल्या तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी JR आलं तरी फक्त फॉर्मचा JR निघणार, तुमचे फॉर्म भरून घेतले जाणार, कारण की 1 ते 3 महिन्यानंतर विधानसभा आहे. ओके, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत देखील पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील याची मदत होईल. Thank you.